Nashik च्या बागलाण तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला आणि यावेळी देखील आपण पाहतोय की बागलाण परिसरामध्ये धुमाकूळ झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी विजांचा कडकडाट सुद्धा झाला होता, त्यामुळे बळीराजा जो आहे तो एकंदरीतच संकटात आलेला आहे. डाळिंब बागा अक्षरशः उद्ध्वस्त झालेल्या आहेत. Nashik ला सर्वाधिक फटका सध्या पावसामुळे बसल्याचं दिसतंय. एकीकडे आपण पाहतोय की पाऊस किती जोरदार बरसत होता, तर दुसरीकडे पाहतोय की शेती पिकांना कसं नुकसान झालेलं आहे. डाळिंब बागा चक्क आडव्या झालेल्या आहेत. डाळिंब पीक जे आहे ते भुईसपाट झालेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. पत्र सुद्धा घराची उडून गेली आहेत आणि ती शेतामध्ये पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी प्रचंड प्रयत्न केले आपलं पीक वाचवण्यासाठी, मात्र सगळे प्रयत्न फोल झाल्याचं कळत आहे. ही कोसळलेली दृश्य, झाडांची दृश्य जी पाहतोय ते पाहून अतिशय वेदना होत आहेत.
ये देख लो क्या है हमारा.